हात मेल्यानो, ऐकलं नाहीत ना माझं? हा, एवढ्यात नाही कळायचं तुम्हा दोघांना. केव्हापासून व्हायला लागल्या तो कार्या?
साडेचार दिवस.
हम्म, पोरावर पोर आणि जीवाला घोर. चल माझ्या बटव्यातल्या चार गोळ्या घे. चल. या लेकरा कारणी जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप. हा बंड्या कुठे चार दिवस झाले उलटलाय, ठाऊक आहे का तुला?
मला नाही ठाऊक.
अगं सावत्र असला तरी तुझा मुलगा येतो. हा, अगं तो वासुदेव त्याला हिडीस पिडीस करतोच आहे, आणि तूही जर त्याला मायेनं वागवलं नाहीस तर पोर हातचं जाईल एखाद दिवशी. घे या गोळ्या, जा घे. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप स्वरूप तुझ्या पुढे नाही खचित कोणाचे.
ग आ न प ती. हा हो, आता लिहा पटापट. लोट आ आले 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 हा आले आले चंदू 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 हे बे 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 छन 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 छन.
ए आई, मी शाळेत जातो. पम पम.
हा, नमस्कार करा रे पोरांनो, नमस्कार करा. हा,
दे रे पाला.
हे कडलिंबाचा पाला जो खाईल त्याला गाठी मिळेल बरं का.
हे घे, हे घे, खा.
खाला का? खा बघ, खा खा खा.
हा घे.
हा ठीक आहे, खाला का रे? ठीक आहे, घाल गळ्यात. हा पळा.
अरे चार पोरांची आठवण काढलीस पण बंड्याची आठवण काढलीस का?
कशाला त्याची आठवण काढायची? त्याला या घराबद्दल तुमच्याबद्दल काही वाटत असतं तर पाडव्याच्या दिवशी घरी नसता आला.
अहो असं का म्हणता? त्याला सुधारायला बघायचं की असं हिडीस पिडीस करायचं?
तू गप ग.
आणि मला हो गाठी?
हे घे, या ट्रंकच्या तिजोरीच्या समध्या चाव्या आजपासून तुझ्या ताब्यात.
अहो सासूबाई द्यायच्या.
तिलाच देत होतो, सकाळी तिचा हुकूम झालाय तुझ्या ताब्यात यायच्या म्हणून. घे.
हो, मी सांगितलं होतं त्याला.
अहो यांची आपली सदा घाई असते, हे काढून दे ते काढून दे, सारखं सतावतील. चार पोरांच्या उस्तावरीत मला नाही हो जमायची यांची उठबस. अहो जरा ढिलाई झाली कामात की लगेच यांचा आवाज चढतो.
अगं हो हो, तुझ्या नवऱ्याचा स्वभाव तुला माहिती आहे ना.
म्हणून त्या बायको आवाज करायला लागली की नवऱ्यानं ओळखावं, आपलं वय झालं.
अरे बाबा, आता आलीच की तुझी पन्नाशी.
अगं हो, पण म्हणून का चार पोरांच्या दिक्कत हिने मला असं बोलावं?
खरं तेच बोलले, स्वारीला भडकाला वेळ लागत नाही आणि लाडा त्याला निमित्त लागत नाही.
ये तुझी चरपट पंजरी बास कर आता.
या ग माझी शिवणी.
आणि बघा असं करा, तू आणि बनू आत्या आजच्या सगळ्या दागिन्यांची मोजदाद करा, याद्या करा.
बर.
काय केसरी.
अण्णा आहेत का?
सांगलीला गेले.
पुन्हा त्या
कोण बंड्या तू?
होय.
अरे कुठं उलटला होतास बाबा? आज कसला येतोय?
अगं अत्तराचा दुसरा कसला येणार?
अत्तराचा?
हे घे तुला.
मला?
होय. हे घे माई तुला.
अरे बंड्या, तुला काय गोव्याची लाटरी बिटरी लागली का काय?
अगं तसं समज हवं तर. हे केशवला, हे गणोबाला आणि ही कुंची. आणि मी चाललो आता.
कुठे निघालास? हा, आज वर्षाचा सण, हा पाडवा, घरात राहायचं सोडून गटाकडे खातोस?
अगं बाहेर माझी नाक्यावर मित्रमंडळी वाट पाहतायत, मला जायलाच पाहिजे.
अरे अरे पाडव्याची पुरणपोळी तरी खाऊन जा.
अरे जरा म्हणावी या बंड्याची. चल.
ओ हे बघ तुला काय आणलं काय आणलं बघ ते.
लक्ष्मी, त्या बंड्याला घरातले दागिने देऊन बेना सोनाराकडे कशाला पाठवला होता? पंधरा तोळा सोनं मोडले बंड्यानं. तुझ्या ताब्यात घरातल्या सगळ्या किल्ल्या दिल्या, ते एवढ्या करता होय ग? दागिने विकून पैसे करायला काय केलंस त्या पैशाचं? माहेरी पाठवलेस? भटकी चालू नका काय तुझ्या बापाची?
उगीच काहीतरी बरवू नका. काय काय नशा पाणी करून आलात की काय?
होय म्हणालीस?
वर्षा मेल्या, लेकरू वाळीवर हात टाकतोस, तुला काय लाज आबरू?
सांग ना मग काय केलं त्या पैशाचं?
अरे निधन, बंड्या आला होता पाडव्याच्या रात्री, एक मिनिट देखील थांबला नाही. पोरांसाठी कापड खायला आणलं होतं, बोचका टाकला आणि पळून गेला. पोरीवर हात टाकतोय मेला. ये ये ये. लागलं का ग? लागलं पैसे. अगं बाई ग, केवढं लागले ग. चल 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 चल, काहीतरी औषध लावते तुला.
इल्या, इल्या बाहेर ये आधी.
जी.
इल्या, बंड्या कुठं आहे? चाल्या, मी तुझ्याकडून चोरीचं सोनं घ्यायचं बंद केलं म्हणून बंड्याला हाताशी धरलास होय?
नाही पण मालक.
बंड्या कुठं आहे सांग, नाही तर कापायला कमी करायचा नाही.
धावतो.
अरे इकडे इल्या, पुन्हा अशी हरामखोरी केलीस तर याद राख, माझ्याशी गाठ आहे. बस सायकलवर. हे घ्या तुमचे लाडके चिरंजीव, पोरांसाठी कपडे आणतोय. हे बरोबर आत्या, अगं विचार ना याने कसे कपडे आणले ते. फार कौतुक करतोच ना याचं. अरे दाम्या, तुझ्यासाठी मी तुझ्या आईवर हात टाकला की.
हात नाही टाकायचा. अहो असं काय करताय?
ज्या हाताने तुला मारलं त्या हाताला शिक्षा करतोय लक्ष्मी.
नाही, असं नाही करायचं. माझ्या काय शपथ आहे तुम्हाला.
आधी माफी केली म्हण.
नवऱ्यांना का कधी बायकोची माफी मागायची असते?
नाही लक्ष्मी, आधी माफी केली म्हण.
बरं बाई, केलं माफ.
काय कधी शिरला होता माझ्या टाळक्यात कोणास ठाऊक. जनावरासारखा वागलो बघ मी. पण हा सगळा बनाव त्या पिलाचा बंड्याचा कळल्यावर मन ठिकाणावर आलं. आता ही परत कधी घडणार नाही लक्ष्मी.
कोण आहे? कोण पडले रे तू इतक्या रात्रीचा?
पंढरी,
आई दादा सगळे ठीक आहेत ना?
ठीक आहे. परवा महात्मा गांधींनी इंग्रज सरकारला चले जाव असा हुकूम केला. आता इंग्रजाला या देशात ठेवायचा नाही. सरदार वल्लभभाई पटेल, जवाहरलाल नेहरू, महात्माजी अशा पुढाऱ्यांना इंग्रज सरकारनं तुरुंगात डांबलाय.
अरे पण
आता करेंगे या मरेंगे बास. काँग्रेसनं गावोगाव सत्याग्रहींची पथकं उभारलेत. सरकारी कचेऱ्यावर कब्जा मिळवणार होता. मी मुद्दाम तुमच्याकडे आलोय.
अरे पण यात माझा काय उपयोग?
स्वातंत्र्य मिळणार आहे ते प्रत्येक भारतीय नागरिकाला. प्रत्येकानं आपला वाटा उचललाच पाहिजे.
हा,
उद्या वडूजच्या मामलेदार कचेरीवर मोर्चा नेणार आहोत आम्ही. पोलीस कचेरीवर तिरंगा फडकवणार आहोत.
हे बघ, मी काय तुमच्या या मोर्चा वगैरे भाग घेऊ शकणार नाही. हा, आता तुमच्या संघटनेला काही पैशाची गरज असेल तर थोडाफार हातभार लावेन मी.
ठीक आहे, तुम्हाला झेपेल तेवढा उचला. चलतो मी.
पंढरी.
थांब.